नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. येत्या काही दिवसात आशिया चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आगामी टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेच्या दृष्टीने ही स्पर्धा सर्व संघांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार पंचवीस स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर आशिया चषक स्पर्धेचे आयोजन टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये केले जाणार आहे. या स्पर्धेला नऊ सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. दरम्यान या स्पर्धेतील सामने लाईव्ह कुठे पाहता येतील तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आशिया चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेत एकूण आठ संघ ट्रॉफी जिंकण्यासाठी भिडताना दिसणार आहेत, ज्यात भारत, पाकिस्तान, श्रीलंका, अफगाणिस्तान, ओमान, युएई, हाँगकाँग आणि बांगलादेश या संघांचा समावेश असणार आहे. आशिया चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेतील सर्व सामने सोनी स्पोर्ट्सवर लाईव्ह पाहता येणार आहेत. तसेच या सामन्यांचे थेट प्रक्षेपण तुम्ही सोनी लिव्ह ॲपवर पाहू शकता. या सामन्याचे समालोचन हिंदी, इंग्रजीसह स्थानिक भाषांमध्ये देखील केले जाणार आहे. तसेच डीडी स्पोर्ट्सवर टीम इंडियाचे सामने फ्रीमध्ये पाहू शकता. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.